प्रेक्षक मंडळी नमस्कार, मी अरुण तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आपल्या यूट्यूब चॅनल माध्यमातून बऱ्याच धार्मिक स्थळ, प्रेक्षणीय स्थळ आणि पर्यटन स्थळांना भेटी देत असतो. आजही आपण एका धार्मिक स्थळाला भेट देण्यासाठी आलो आहोत. महाराष्ट्रीय भूमी संतांची भूमी आहे. असेच एक महान संत, अवतारी पुरुष ज्यांचे संजीवन समाधीचे ठिकाण असलेले म्हणजे श्री क्षेत्र बुरुंगवाडी. हे बुरुंगवाडीमध्ये सद्गुरू ब्रह्मानंद महाराजांची संजीवन समाधी आहे. या ठिकाणी आपण भेट देणार आहोत. बुरुंगवाडी हे ठिकाण सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यामध्ये असून पलूसपासून तालुक्याच्या गावापासून हे अंतर तेरा किलोमीटर आहे. तर चला आपण जाऊया आणि महाराजांच्या संजीवन समाधी दर्शन करून घेऊया. तसेच पूर्ण महाराजांचे जीवन चरित्र आणि आश्रमाबद्दल पण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.
हे आहे निसर्गाच्या कुशीमध्ये लपलेलं छोटंसं बुरुंगवाडी गाव. गावची लोकसंख्या अंदाजे अडीच ते तीन हजार फक्त. परंतु सद्गुरू ब्रह्मानंद महाराज यांच्या संजीवन समाधीने पवित्र झालेले ठिकाण. गावाच्या पश्चिमेलाच सद्गुरू ब्रह्मानंद महाराज यांचा मठ आहे. हे आहे ब्रह्मानंद महाराजांच्या मठाची भव्य दिव्य अशी इमारत. आज हा भव्य दिव्य मठ आपल्या नजरेसमोर जरी असला तरी पूर्वी या ठिकाणी जुनी वास्तू होती, जी बांधली होती तर स्वातंत्र्य सेनानी स्वामी रामानंद भारती यांनी सन एकोणीसशे पासष्ट साली हा दगडी मठ तिथे बांधला होता. परंतु कालांतराने हा मठ जीर्ण झाल्यामुळे नवीन मठ जीर्णोद्धार करणं गरजेचं, त्यासाठी गावातील देणगीदारांनी देणगी दिली. स्थानिक आमदार विश्वजित कदम साहेब असतील यांच्या निधीतून मठाच्या जीर्णोद्धाराचं काम चालू झालं. सन दोन हजार सतरा साली अंदाजे हे काम सुरू झालं होतं. ते काम पूर्णत्वास येण्यासाठी दोन हजार बावीस साल आले आणि दोन हजार बावीस पर्यंत हे काम पूर्णत्वास होऊन दोन हजार तेवीसच्या आसपास या मठामध्ये कलशारोहणाचा कार्यक्रम पार पडला. सद्गुरू ब्रह्मानंद महाराजांचे जीवनचरित्र त्यांचे शिष्य असलेले नामानंद महाराज बारशे यांनी लिखाण करून ठेवले होते. तर त्या चरित्राचे पद्यलेखन कवी श्यामसुंदर बाळकृष्ण भोईर यांनी त्याचे पद्य स्वरूपामध्ये लिखाण केले. मंदिराच्या समोरच एका बाजूला भगवान शंकरांचे शिवलिंग आहे, तर दुसऱ्या बाजूला ब्राह्मण महाराजांचे निस्सीम भक्त भक्त बाळदादा माळी यांची समाधी आहे.
सद्गुरू ब्रह्मानंद महाराजांचा जन्म हा नर्मदा तीरी श्री महादेव भटजी व पार्वतीबाई या दोघांच्या पोटी झाला होता. ब्रह्मानंद महाराज हे आठ वर्षाचे असतानाच एकामागून एक असे दोघंही माता पिता स्वर्गवासी झाले. मग परक झालेले ब्रह्मानंद महाराज फिरत फिरत काशी क्षेत्री आले असता तिथे त्यांचे केशवानंदांचे शिष्य श्री विश्वनाथ यांच्याशी भेट झाली. महाराज येथूनच अध्यात्मात आले. महाराजांनी पुढे आपल्या आयुष्यामध्ये अनेक चमत्कार केलेले आहेत. महाराजांचं वास्तव्य हे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी होतं. त्यांचं वास्तव्य काश बत्तीस शिराळा, कुंडल येथील वीरभद्रेश्वर डोंगर, बहे बोरगाव, गोगाव अशा अनेक ठिकाणी होतं. महाराज फिरत फिरत परत बुरुंगवाडी या ठिकाणी आले. या ठिकाणी महादेव माळी यांच्या शेतामध्ये त्यांना पहिल्यांदा राहण्यासाठी सोय केली होती. आज जो मठ आहे तो महादेव माळी यांची जी शेती होती त्याच ठिकाणी बांधला गेलेला आहे. आज या मंदिरात पूजा अर्चा करण्याचा पुजाऱ्यांचा मान जो आहे तो माळी समाजाकडेच आहे. सद्गुरू ब्रह्मानंद महाराज हे दत्तावतारी होते. महाराजांना लहान मुले खूप आवडायची. महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये अनेक सारे चमत्कार केलेले आहेत. महाराजांच्या ग्रंथामध्ये त्यांच्या संपूर्ण चमत्काराचा उल्लेख आपल्याला आढळतो. महाराजांचा जो जीवनचरित्र ग्रंथ आहे त्या ग्रंथाचे कथा स्वरूपात संकलन केले ते ग्रामीण कथा लेखक श्री दत्तात्रय मानगुडे यांनी. अमृतधारा नावाचे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये महाराजांच्या जीवनचरित्र ग्रंथाचे कथा स्वरूपात उल्लेख आपल्याला बघायला मिळतो. ब्रह्मानंद महाराज हे बुरुंगवाडीमध्ये वास्तव्यास असताना त्यांच्यासोबत बाळदादा माळी, बापूराव शिंदे, बावडेकर, कृष्णा कोचेकर तसेच कृष्णा, माधू माळी, हरिबाई ही मंडळी महाराजांच्या सोबत नेहमी असत. सद्गुरू ब्रह्मानंद महाराजांनी अश्विन शुद्ध द्वितीय शके अठराशे तीस म्हणजे सन एकोणीसशे आठ साली रविवार या दिवशी बुरुंगवाडी या ठिकाणी संजीवन समाधी घेतली. या मठामध्ये दररोज नित्य सकाळी महाराजांची आरती होत असते. तर संध्याकाळच्या वेळी भजन कीर्तन सेवाही होत असते.
सद्गुरूंच्या दर्शनासाठी गावातील आबालवृद्ध हे नेहमीच असतात. मंदिरामध्ये दर अमावस्या दिवशी गव्हाच्या खीरीच्या प्रसादाचे आयोजन केलेले असते. सद्गुरूंचं वास्तव्य हे बहेबरगाव या ठिकाणी होते. त्या ठिकाणी महाराजांचा मोठा मठ असून त्या ठिकाणी अनेक धार्मिक कार्यक्रम वर्षभर होतच असतात.
माझ्यासोबत आहेत ब्रह्मानंद चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री गुंडाजी साळुंके सर आणि संचालक श्री सुहास जाधव सर. नमस्कार सर. नमस्कार अं, सर, आम्हाला जाणून घ्यायचं आहे सद्गुरू ब्रह्मानंद महाराज यांच्या जीवनचरित्राबद्दल. महाराज जन्म कुठे झाला, कसे इथं आले किंवा बुरुंगवाडी त्यांचं वास्तव्य कसं होतं, समाधी कधी झाली याच्याबद्दल किंवा या ठिकाणी वर्षभरात जे काही धार्मिक कार्य पार पडतं त्याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती.
मूळचे ब्रह्मानंद महाराज हे कर्नाटकातून काशीमध्ये आले. काशीतून ते फिरत फिरत महाराष्ट्रात ते आले. महाराष्ट्रामध्ये भटकेंद्र अवस्थेत फिरत असताना ते कुंडलच्या डोंगरावरती येऊन त्यांनी वास्तव्य केलं. बरंच वर्ष त्या ठिकाणी ते वास्तव्यास होते, परंतु त्यांना समाज कार्य थोडंफार करायचं होतं, समाजातील लोकांना त्यांचं अज्ञान दूर करायचं होतं, म्हणून ते परत खाली बोरगाव या गावी आले. म्हणजे वाळव्या तालुक्यातील बोरगाव हे गाव आहे, त्या ठिकाणी ते वास्तव्यास आले. त्या ठिकाणी सुद्धा त्यांचा मठ आहे आणि त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी आध्यात्मिक मधील माहिती ते देत असत. तिथं अनेक ते आपल्या विद्येच्या जोरावरती चमत्कार सुद्धा करत होते. फिरत फिरत शेवटी या बुरुंगवाडी गावी या ठिकाणी आले. पूर्वी याला रामवाडी म्हटलं जायचं. त्यानंतर या गावामध्ये बुरुंग भावकी मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्याच्यावरून बुरुंगवाडी हे नाव या गावास पडलं. हळूहळू महाराज या ठिकाणी आल्यानंतर येथील माळी समाजातील लोकांनी त्यांना आपली जागा देऊन या ठिकाणी आश्रय दिला. छोटा मठ होता आणि यानंतर ते या ठिकाणी आपलं आध्यात्मिक कार्य त्यांनी चालू केलं. त्यांचे गुरु सद्गुरू दत्त महाराज हे होते. इथून ते औदुंबरला जायचे आणि परत या ठिकाणी यायचे. काही वेळेला भटकांच्या अवस्थेत ते फिरतही जायचे. या ठिकाणी बाळूदादा हे एक त्यांचे शिष्य होते, हा निशिम भक्त होते आणि त्यांना जी काही सेवा आहे ती त्यांची करत होते.
महाराजांचे निस्सीम भक्त होते.
असंच एकदा ते फिरत बाहेर गेलेले असताना सुद्धा त्यांचे निशिम भक्त बाळूदादा हे मयत झाले आणि येथील माळी लोकांनी त्यांना आपल्या रानामध्ये दफन केलं. आणि ज्या वेळेला महाराज चार दिवसानंतर आल्यानंतर पाहतात तर या ठिकाणी माझा शिष्य कुठे गेला, बाळू कुठे गेला म्हणून ते हाका मारू लागले. आणि मग दुःखी स्थितीत त्यांच्या समाजातील लोक पुढे आले आणि म्हटले की बाळू मामांचा बाळूदादांचा देवासान झालेला आहे. आणि मग ते कुठं दफन कुठे केले त्यांना तिथून काढून आणा. लोकांनी शेवटी महाराजांचं ऐकलं, त्यांना काढून आलं तर त्यांच्या बॉडीवर कुठलाही परिणाम झाला नव्हता, आहेच त्या ठिकाणी बॉडी होती. आणि ते महाराज म्हटले की माझ्या समोर त्यांची या ठिकाणी समाधी उभी करायची आणि त्यांना इथंच दफन करण्यात आलेले. आजही त्यांची हा जे भक्त बाळूदादा महाराजांची आहे.
आता जे आपण मंदिराच्या समोर बघतो जी समाधी आहे ती फक्त बाळदादा माळे यांची आहे.
हळूहळू या ठिकाणी त्यांचं प्रस्थ वाढत गेलं, भक्तगण या ठिकाणी येऊ लागले आणि काय योगानं या ठिकाणी रामानंद भारती या ठिकाणी फिरत आले आणि त्यांना हे वास्तव्य चांगलं वाटलं. आणि मग एकंदरीत त्याच्यापूर्वी रामानंद भारती येण्यापूर्वी शेवटी सद्गुरू सद्गुरू ब्रह्मानंद महाराज यांनी या ठिकाणी आपण आता संजीवनी समाधी घ्यायची हे त्यांनी ठरवलं. आणि मग शेवटी एकोणीसशे आठ साली त्यांनी या ठिकाणी संजीवनी समाधी घेतलेली आहे.
मला वाटतंय सर, महाराष्ट्रामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांचे जसे संजीवन समाधी आहे तसे सद्गुरू ब्रह्मानंद महाराजांची मला वाटतंय एक
हा
ज्ञानेश्वरी नंतर
महाराजांची आणि शिर्डी साईबाबांची हा हा
महाराजांची समाधी आहे की जी संजीवन समाधी आहे. शिर्डी साहेबांची. म्हणजे महाराष्ट्रात जे मोजके संत महान विभूती आहेत त्यांच्या बोटावर मोजणे इतक्या समाधी आहेत, त्याच्यामध्ये सद्गुरू ब्रह्मानंद महाराजांच्या जे संजीवन समाधी.
समाधी त्यात सर. आणि अगदी भक्तिभावानं लोक येतात, मनोकामना त्यांच्या पुढं करतात आणि खरंच त्या भक्तांची मनोकामना सुद्धा या ठिकाणी पूर्ण होते. याच्यासाठी त्यांनी परत हे झाल्यानंतर पूजा अर्चा या ठिकाणी नियमित होऊ लागल्या. आणि मग एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान या ठिकाणी रामानंद भारती या ठिकाणी आले.
थोर थोर स्वातंत्र्य सेनानी जे आपले होते स्वामी रामानंद भारती
सत्तरच्याही आधी आहे, त्यावेळेला आम्ही बाल्यावस्थेत होतो. आणि शेवटी त्यांनी त्या छोट्या मठाचा जीर्णोद्धार केला आणि दगडी वजा मठ या ठिकाणी बांधला. आणि मग जरा या ठिकाणी या मंदिराला स्वरूप प्राप्त झालं. या ब्रह्मानंद महाराजांचे दोन मोठे उत्सव या ठिकाणी होत असतात. या ठिकाणी दसऱ्याच्या आधी जे देव बसतात, घटस्थापना होते, त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वितीयाला, हा दुसऱ्या दिवशी या ठिकाणी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते.
घटस्थापनेच्या दिवशी हा
या ठिकाणी श्यामसुंदर बहेरे जे आहेत त्यांनी एक चरित्र ग्रंथ महाराजांच्यावरती लिहिलेला होता.
श्यामचंद्र बाळकृष्ण भोईर, मला वाटतं वाफगाव जिल्हा, वाफगावचे होते, जिल्हा
आणि हा हा जिल्हा मला वाटतंय लातूर, हा त्यांनी ते ग्रंथ लिखाण केलं आणि त्याच्या प्रती आम्हाला पाठवल्या.
लातूर जिल्ह्यात कदाचित.
आणि मग त्या पुण्यतिथीच्या काळामध्ये आम्ही त्या त्यांचा ग्रंथ सप्ताह या ठिकाणी
म्हणजे महाराजांच्या जीवन चरित्राचा ग्रंथ सप्ताह वाचन.
हा जीवन चरित्राचं वाचन या ठिकाणी आम्ही करत असतो. आणि बरोबर आज तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आज त्यांची पुण्यतिथी आहे. आणि या
आता जी महाराजांची पुण्यतिथी आहे किती कितवे वर्ष?
आता दोन हजार एकोणीसशे आठ ला त्यांनी समाधी घेतली म्हटल्यानंतर जवळजवळ एकशे सतरावी पुण्यतिथी या ठिकाणी त्यांची संपन्न होते.
ओके, सतरावी पुण्यतिथी असेल.
आणि गाव स्वरूपीच आम्ही हा उत्सव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करतो. परंतु झालं काय, आता नवीन पिढीनं काय केलेलं आहे की पूर्वी रामानंद भारतींनी बांधलेला मठ एकोणीसशे पासष्ट साली तो बांधून पूर्ण झालेला होता आणि तेव्हापासून आजपर्यंत होता, दोन हजार सतरा सालापर्यंत होता. परंतु पूर्वीची ट्रस्ट ती लोक पूर्ण मयत झालेली होती, ट्रस्ट नव्हती, मठाची दुरावस्था होत चालली होती, मठाच्या भिंती सुटलेल्या होत्या, वरील कौलं फुटलेली होती, मठ गळतर झालेला होता. आणि मग तरुण मुलांनी या ठिकाणी एकत्र येऊन एक ट्रस्ट बनवलं. धर्मदाय आयुक्ताकडे जाऊन या ठिकाणी सद्गुरू ब्रह्मानंद महाराज या नावानं या ठिकाणी ट्रस्ट एक केलेला आहे.
प्रश्न बनवलं
आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून आता खरं पाहिलं तर इथं या मठासाठी उत्पन्न कोणतंही नाही, शून्य उत्पन्नावर या ठिकाणी आहे. तुम्ही आम्ही दिलेल्या भक्ताकडून, ग्रामस्थाकडून जी मदत येते त्या मदतीवर सर्व हे चालतं.
देणगीवरून.
आणि मग आम्ही तरुणांनी निश्चित केलं की इथे एक छानपैकी वास्तव्य महाराजांचं निर्माण करायचं, कारण आज आपण सगळ्यांची घरं बदलत आहोत, सुंदर करत आहोत. आणि मग या आपण मठाची सुधारणा आपण नाही केलं तर कोण करणार?
अगदी.
आणि म्हणून या हेतून हे सर्व तरुण एकत्र आले आणि एक आमच्या मनी त्यांनी सुद्धा नव्हतं इतकं सुंदर आणि छान मठ वास्तव्य बनलं. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल तो मठ.
हा, आजच्या तारखेला मला वाटतं दोन हजार सतरा साली सर बांधकामाची सुरुवात झाली, दोन हजार बावीस ला तो पूर्णत्वास यायचा, तेवीस ला पूर्णत्वास आला.
हा सुरुवात झाली तेवीस ला पूर्णतः आला जवळजवळ. हा आणि
त्याच्यासाठी सर लोकवर्गणी किंवा कोण स्थानिक
हा आता यासाठी लोकवर्गणी जे आहे ते आमचं हे हा मठ जो आहे तो क वर्गात गेले होता. क वर्गामधून आम्हाला एक पाच लाख, चार लाख, तीन लाख अशी मदत मिळाली ते आहे. याचबरोबर जे ग्रामस्थ बाहेर येणारे भक्त आहे, निश्चिम भक्ती असणाऱ्या भक्तांनी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. याचबरोबर अं, आमचे स्थानिक आमदार असतील, साहेब विश्वजित कदम असतील, खासदार असतील किंवा अन्य आमदार असतील, पदवीधर मतदारसंघाचे अरुण लाड असतील, यांनी आम्हाला या ठिकाणी भरपूर मदत केलेली आहे.
अरुणा लाड, हा बरोबर.
आणि त्या मदतीतून, त्या फंडातून आम्हाला बराच निधी उपलब्ध केला. आम्ही पंच पंचवीस पंधरा मधून एकदा भाजपच्या काळामध्ये पंचवीस लाख सुद्धा मंजूर करून आणले आणि ते या मठासाठी या ठिकाणी वापरले. काही भक्तांनी इतकी मदत केलेली आहे की आम्हाला आमचं काही नाव नको, फक्त मला हे करायचं आहे.
हा, देवाच्या श्रद्धेपोटी नावासाठी
हा देवाच्या श्रद्धेएवढी कोणी गाभाऱ्यातील पूर्ण सजावट पूर्ण करून दिली. काहींनी बाहेर, आता मी नाव सांगतो की स्मिता चितळे वहिनी ज्या आहेत चितळे उद्योग समूहाच्या, त्यांनी बाहेर बाजूला संपूर्ण ब्लॉक बसवून दिलेले आहेत.
चितळे उद्योग समूहाचे
एवढंच नव्हे तर दाते डॉक्टर म्हणून निस्सीम भक्त आहे ज्यांचे की त्यांनी न भूतो न भवितो एवढी मदत या ठिकाणी केलेली आहे. अजूनही ते करत राहिले. जवळजवळ एकोणीस वीस लाखापर्यंत त्यांची मदत या मंदिरासाठी झालेली आहे. गावातील भरपूर ग्रामस्थांनी जेवढी आपली ऐपत आहे तेवढी मदत दिलेली आहे. ज्या वेळेला उत्सव यात्रा असते मोठी मार्च पहिल्या आठवड्यामध्ये किंवा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात, हा हा महाशिवरात्र झाल्यानंतर येणाऱ्या सोमवारी, हा अमावस्या झाल्यानंतर येणारा जो सोमवार असतो त्या अश्विन अश्विन महिन्यात, हा तर त्या काळात यात्रा असते आणि हा उत्सव आम्ही दोन तीन दिवस मोठ्या पद्धतीने उत्साह साजरा करतो, भव्य कार्यक्रम ठेवतो आणि गावकरी भक्त याला चांगल्या पद्धतीनं मदत करतात.
महाशिवरात्रीनंतर येणाऱ्या महाशिवरात्रीनंतर येणाऱ्या सोमवारी येणाऱ्या सोमवार, बरोबर, हा मोठ्या प्रमाणात साजरा
त्या यात्रा कालावधीत आम्ही संत ज्ञानेश्वरांचा सप्ताह या ठिकाणी ग्रंथ वाचन या ठिकाणी करतो आणि अशा पद्धतीनं आज हे एक वास्तव्य नावारूपाला आलेलं आहे.
आलेला आहे.
अनेक भक्त या ठिकाणी मोठ्या उत्साहाने येतात, भक्तिभावानं नमस्कार करतात आणि अगदी आनंदानं इथून जातात. लोक आले की त्यांचं मन प्रसन्न होतं. अशा पद्धतीनं आम्ही नवी युवा पिढी आज यासाठी झटत आहोत आणि असंच आम्हाला कार्य यांचे म्हणजे यांचं सेवा करायला संधी मिळो ही त्यांच्या पुढं मी प्रार्थना करतो आणि माझं जे काही बोलणं आहे, मनोगत आहे ते थांबवतो.
धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला महाराजांचं जीवन चरित्र सांगितलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपला धन्यवाद. सहसा तुमचाही धन्यवाद.
नमस्कार.
आपण सरांच्याकडून आता जाणून घेतलं महाराजांचे जीवन चरित्र असेल किंवा जो एकोणीसशे पासष्ट साली रामानंद भारतीने बांधलेला जो जुना मठ होता ज्याच्या जीर्णोद्धाराची गरज होती, त्यानंतर कसं गावातील तरुणांनी एकत्र येऊन नवीन या ठिकाणी मोठी भव्यदिव्य अशी वास्तू बांधली. मला वाटतं सर या वास्तूसाठी अंदाजे खर्च किती आला काय
आता जवळजवळ आज अखेरपर्यंत आम्ही दोन कोटीपर्यंत या मंदिरासाठी आम्ही खर्च केलेत.
खर्च आला?
अजूनही चालू आहे, अजून आमचं कमानीचं काम सुरू आहे, अजून वॉल कंपाऊंड आमचं राहिलेलं आहे.
म्हणजे बुरुंगवाडी सारख्या छोट्या गावामध्ये ज्या जसं सरांनी सांगितलं की या ठिकाणी उत्पन्नाचा कोणताही स्रोत नाही, तरीही तब्बल दोन करोड रुपयाच्या आसपास खर्च करून एवढी मोठी वास्तू बांधलेली आहे.
एवढंच नव्हे तर आता शासन मान्यतेनुसार शासनाकडून आम्हाला पर्यटन स्थळ बनवण्यासाठी विश्वजित कदम साहेब यांच्या प्रयत्नातून दोन कोटी मंजूर करून घेतलेत आम्ही आणि हा दोन परत करून घेतलेत आणि त्याच्यासाठी दोन मोठे हॉल आणि एका हॉलवरती भक्त निवास, संडास, बाथरूम अटॅच सगळं केलं जाणार आहे आणि एक पर्यटन स्थळ म्हणून याला महत्व प्राप्त होणार आहे.
परत एकदा दोन कोटी
अशा पद्धतीने आमचं कार्य पुढं चालू.
बरोबर. हे जे सर बुरुंगवाडी तीर्थक्षेत्र आहे, तुम्हाला सांगा औदुंबर क्षेत्रापासून अवघ्या पाच ते सात किलोमीटर अंतरावरती आहे, आणि आठ किलोमीटर अंतर आहे.
हा एक सात ते आठ किलोमीटरच्या अंतरातच हे आहे.
तुम्ही जरी प्रेक्षक मंडळी कधी आपण औदुंबरला वरच्यावर येत असालच तर तिथून अवघ्या सात भिलोड रेल्वे स्टेशन पासून पश्चिमेला एक किलोमीटर हे बुरुंगवाडी गाव आहे. तुम्ही जर औदुंबरला आलात तर नक्कीच या ठिकाणी एक वेळ अवश्य भेट द्या. सद्गुरू ब्रह्मानंद महाराजांचे संजीवन समाधी आणि त्यांचं आलेले चैतन्य, येथे येणाऱ्या मनाला अनुभूती नक्कीच तुमच्या मनाला एक वेगळाच अनुभव देईल महाराजांचा. तर तुम्ही एक वेळ या ठिकाणी नक्कीच भेट करा. धन्यवाद.
नमस्कार.
या मंदिरामध्ये वर्षभर पार पडणारे धार्मिक सोहळे, उत्सव, यात्रा, पुण्यतिथी हे सर्व कार्य श्री ब्रह्मानंद चॅरिटेबल ट्रस्ट, ग्रामपंचायत बुरुंगवाडी, समस्त माळी पुजारी, वारकरी संप्रदाय, गावातील तरुण मंडळी, सर्व ग्रामस्थ आणि भक्तगण यांच्या प्रयत्नातून संयुक्तपणे पार पडत असतात.
हा आहे पाण्याचा आड. आड ही संकल्पना आता नामशेष होण्याच्या मार्गावर आली. त्यामुळे येणाऱ्या पिढीला आड म्हणजे काय असतं, आड कसा, त्याच्यासाठी पाणी शेंद्यासाठी हा आड, हे सगळं येणाऱ्या पिढीला माहित पडावं म्हणून हा आडाचं पण इथे जतन करून ठेवलेलं आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं योगतपस्वी सद्गुरू ब्रह्मानंद महाराज यांचे जीवन चरित्र. भेटूयात आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.